सेलू शहरासह तालुक्यात नवीन नोंदी सापडणेबाबत तसेच कुणबी दाखले देण्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्याची सकल मराठा समाज सेलूच्या वतीने सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कवली यांच्याकडे एका निवेदनाद्वारे शुक्रवार पाच जानेवारी रोजी दुपारी एक वाजता मागणी करण्यात आली आहे. सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कवली यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र शासनाने सूचना दिलेल्या आहेत की मराठा कुणबी दाखले देताना कोणाची अडवणूक न करता तात्काळ देण्यात यावेत, परंतु सेलू येथे असे होताना दिसत नाही. दाखल्यासाठी एक महिन्याच्या वर वेळ लागत आहे. अगोदर एवढा वेळ लागत नव्हता. तसेच लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक पण होत आहे. दाखले देण्यासाठी टाळाटाळ करणे तर नित्याचे झाले आहे. वेगवेगळे कागदपत्र आणि इतर कारणे सांगून मराठा समाजाची अडवणूक करण्यात येत आहे. आपल्या कार्यालयात मराठा कुणबी दाखल्यासाठी अनेक हेलपाटे गरजूंना मारावे लागत आहेत, तरी ही एक प्रकारची मराठा समाजाची अडवणूक केली जात आहे. तात्काळ कुणबी मराठा दाखले देण्यात यावे. तसेच सेलू तालुक्यातील काही मोजक्या गावात मराठा कुणबी नोंदी सापडल्या आहेत व नवीन नोंदी शोधण्यासाठी आपले प्रशासन उदासीनता दाखवत आहे. त्यामुळे मराठा समाज कुणबी दाखल्यापासून वंचित राहत आहे. नवीन नोंदी सापडण्यासाठी प्रयत्न करावेत, नसता आपल्या कार्यालयात मराठा समाजातर्फे बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले असून या निवेदनावर जयसिंग शेळके, अशोक ताठे, पांडुरंग कदम, महादेव खरात, रमेश शेळके, बाबासाहेब कदम, ज्ञानेश्वर फाटे, शरद मोगल, सखाराम डासाळकर, निशिकांत रोडगे, निळकंठ पवार, माणिक हावळे, अशोक गोरे, बाबूराव बापूराव डग, सुधाकर साखरे, गोविंद ताठे, मोहन ताठे, देविदास ताठे, प्रल्हाद थोंबाळ, कल्याण ताठे, श्याम ताठे, मोहन ताठे, नारायण ताठे, वैभव सोळंकेसह सकल मराठा समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.